ठाण्यामध्ये ठाकरे सेनेचा आणि मनसेचा एकत्रित मोर्चा आहे. ठाण्यातील स्थानिक मुद्द्यावर मनसे आणि ठाकरे एकत्र आलेले आहेत. सोमवारी हा मोर्चा निघणार आहे. Gadkari Rangayatan ते ठाणे महापालिका असा हा मोर्चा काढण्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. ठाण्यामध्ये सोमवारी Thackeray Sena आणि मनसे एकत्र येऊन मोर्चा काढणार आहेत.
मनसेचे नेते अविनाश जाधव आपल्याबरोबर. अविनाशजी, काय नेमकं कारण आहे तुम्ही या ठिकाणी मोर्चा काढताय, काय सांगाल?
मला असं वाटतं की मागच्या काही वर्षात 3.5-4 वर्षामध्ये ठाण्याची जी काय परिस्थिती आहे ही दहशतीची आहे, बरोबर आहे. आणि दहशतीच्या वातावरणामध्ये अनेक लोकांचे पक्षप्रवेश करून गेले, अनेक टेंडर काढले गेले, पैसे खाल्ले गेले. आज ठाण्यात 100 समस्या आहेत. ट्रॅफिकचा प्रश्न आहे, टँकर पाणी चोरीचा प्रश्न आहे.
अविनाशजी, काय सांगाल, मोर्चाला परमिशन नाही आणि रूट देखील बदलायला सांगितलेला आहे, कशा प्रकारचा मोर्चा असेल?
कुठल्याही प्रकारचं पत्र पोलिसांकडनं आम्हाला आलेलं नाहीये आणि आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहोत. आम्ही जो रस्ता मागितलेला आहे तो रहदारीचा आणि मोठा रस्ता आहे, त्याच्यामुळे कुठल्या तरी अशा जागेतनं आम्ही चाललेलो नाहीये की जिथनं अडचण होईल. तो रस्ता मोठा आहे, त्यामुळे मला असं वाटत नाही की पोलिसांना परवानगी द्यायला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येईल.
नाशिक पुण्यानंतर ठाण्यात देखील शिवसेना आणि मनसे एकत्र येते, पण इतर देखील मित्रपक्ष या मोर्चेमध्ये असणार आहेत.
नक्कीच असणार. जितेंद्र आव्हाडांच्याच नेतृत्वात आम्ही इकडनं निघणार आहोत. त्याच्याबरोबर विक्रांत चव्हाण असतील, सगळीच इतर पक्षातले सगळी लोक जे जे ठाणे महानगरपालिकेच्या कारभाराला कंटाळलेत ती सगळी लोक असतील.
कॅमेरामॅन गणेश कानडेसह विकास काटे, Saam TV news, Thane.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.